छत्रपती संभाजीनगरातील खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर हटविण्यासाठी आज जालन्यात बजरंग दलाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली दरम्यान बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची कबर हटविणे या मागणीसाठी जालना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले आहे दरम्यान औरंगजेबाची कबर सरकारने लवकरात लवकर न हटविल्यास विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल स्वतः कार सेवा करून कबर उद्ध्वस्त करू आणि राज्यभर तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील बजरंग दलाच्या वतीने सरकारला देण्यात आला आहे आमची मागणी अशी आहे की औरंगजेब हा काही राजा नव्हता औरंगजेब हा हिंदू द्वेष्टा दहशतवादी होता ज्या प्रकारे अजमल कसाब आणि ओसामा बिन लादेन या दोघांचीही कबर सरकारने कुठंही केलेली नाही यांना कुठंतरी समुद्रामध्ये गाडून टाकलेत आलेलं त्याचप्रकारे औरंगजेब हा दहशतवादी होता हिंदू द्वेष्टा दहशतवादी होता त्याने आपले महाराष्ट्राचे सगळे हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र आणि हिंदू स्वराज्याचे द्वितीय छत्रपती श्री धर्मवीर शंभूराजे यांची यांना फितुरीने पकडून चाळीस दिवस अतिशय हाल हाल करून म्हणजे त्याची हत्या केलेली आहे आणि ते जे अमानवी आणि पाशवी अत्याचार त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे जे राजे होते छत्रपती शंभूराजे यांच्यावर केलेली आहे आणि ते शं शंभूराजेंचा मृत्यू म्हणजे आपल्या प्रत्येक हिंदूंच्या मनाला झालेली जखम आहे आणि जोपर्यंत ह्या औरंगजेबाची कबर ह्या महाराष्ट्रात आहे तोपर्यंत ती जखम भळबळत राहणार आणि जेव्हा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल जर सरकारने आमचं मागणी मान्य केली नाही कबर उद्ध्वस्त करायची तेव्हा आम्ही ही स्वतः कारसेवा करून कबर उद्ध्वस्त करू तेव्हाच ते आमच्या जखमीला मलम लागल ज्या हिंदू संघटना ज्यांनी कबर <coughs> काढण्याचं सा सांगितलेलं होतं त्यांना जिल्हा बंदी जी आहे ती छत्रपती संभाजीनगर प्रशासनाने केली याकडे कसं बघता हिंदू नाही आता जिल्हा बंदी केलेली आहे का नाही हे काही निश्चित मला काही माहिती नाही त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय बोलू शकत सरकारने तुमच्या मागणीची गांभीर्याने दखल न टप्पा नाही आम्ही सरकारला स्पष्टपणे इशारा दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत किंवा आता आज हे फक्त आंदोलनाचा पहिला दिवस आहे पहिली पारी आहे आंदोलन जास्तीत जास्त तीव्र होत जाईल आणि शेवटी आम्हाला ज्या प्रकारे बजरंग दलच्या कार्यकर्त्याने बाबरी उद्वस्त केली त्या प्रकारे आम्ही कार सेवा करून त्या औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू मी ॲडव्होकेट अतुल उपाध्ये जिल्हा मंत्री विश्व हिंदू परिषद जालना